भैरो या प्रात टा

বলো তু কি শিবেদ্রাজে एकतर लोक त्यांना त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती ही नक्की देणार महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत ते वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुतीने केलं आज मला एवढं चांगलं वाटतं की आमदार शिवेंद्रराजे माझे धाकटे भाऊ हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या मताधिक्याने आले एकंदरीत निकाल जर आपण पाहिले तर म्हणजे लँडस्लाईड विक्ट्री ज्याला म्हणतो अशी विक्ट्री किंवा असं यश असे आशीर्वाद लोकांनी महायुतीला दिलेत आणि निश्चितपणे आज त्यांच्या चार टर्म झाले आहेत तर पाचवी टर्म आहे आणि या जिल्ह्याला त्यांच्या रूपाने एक चांगलं अभ्यासू जबाबदार असं मंत्री या जिल्ह्याला मिळावा अशी ह्या अगोदरसुद्धा केवळ मीच नाही तर आम्ही आमच्या सगळ्यांनी सातारकरांच्या वतीने हा विचार मांडला होता लोकांच्या मनातसुद्धा तेच आहे आणि मला खात्री आहे की त्यांना मंत्रिपदात मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला पाहिजे कारण सगळ्यात जर एक्सपिरियन्स म्हणा किंवा सगळ्यात जास्त अनुभव आमदार यांना त्याने जर कोणाला असेल जो आज आमदार शिवेंद्रराजींना आहे आणि ते नक्कीच होणार त्यासाठी जे जे म्हणून काय करावं जे जे म्हणण्यापेक्षा मी बोललेलो पण आहे आणि मला खात्री की देवेंद्रजी ते नक्की करणार आणि त्यांच्या रूपाने त्यांच्या माध्यमातनं जास्तीत जास्त या संपूर्ण सातारा जिल्ह्याचं जिल्हा हा अजून प्रगतीपथावर जावं कारण की मंत्रिपद आलं की महाराष्ट्राची जबाबदारी तर असणारच आहे पण त्याचबरोबर जिल्ह्याची देखील जबाबदारी त्यांच्याकडनं अस त्यांच्याकडं असणार आहे आणि खूप खूप त्यांनी उंची उंचीवर जावं खूप खूप त्यांची प्रगती व्हावी हे आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शिवेंद्रराजेंना शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की सर्वांना बरोबर घेऊन जात असताना सगळ्यांचं सग सगळं सगळ्यांचा आदर <coughs> त्यांच्याकडनं होणार आजपर्यंत जर आपण पाहिलं हो, तर काका असतील त्याच्या अगोदर आमचे वडील असतील आमचे धाकटे काका शिवाजी काका असतील का या सगळ्यांच्या माध्यमातून मग मी असेन शिवेंद्रराजे असेन असतील ज्या घराण्याचा आम्ही वारसा सांगतो त्या घराण्याचा वसा लोकांच्या हिताकरता आजपर्यंत आम्ही जोपासला त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा झाली आणि भविष्यकाळ उज्ज्वल आहे शिवंद्रजींना आणि मनापासून खूप खूप खुँ आमच्या या पुष्पाला <laughs> मनापासून <पसंद> शुभेच्छा <laughs> तुम्ही पुष्पाचा डायलॉग एक मगाशी पण मारला होता आता नेमकं काय सांगाल त्यांच्याविषयी काय बोलत काय आता <laughs> त्यांनी जे पुष्पाचं पाठ टू त्यांच्या माध्यमात झाला पाहिजे काही प्रतिक्रिया आज जशी बघितलं तर जिल्हा म्हणून जर पहिलं मला विचारलं <laughs> मी म्हणेन ही जिल्ह्याची खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या नेतृत्वाखालची नवीन सुरुवात आहे कारण जिल्ह्यामध्ये त्यांची खासदारकी झाल्यानंतर जो मी फार अटीतटीची ती खासदारकी झाली त्याच्यातनं उदयनराजे विजय झाले आणि माझ्या मते त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या महायुतीची विजयाची सुरुवात ही जिल्ह्यामध्ये झाली आणि आज त्याचं विधानसभेला आपण पुढचं पाऊल बघतोय आज संपूर्ण जिल्हा हा महायुती आणि उदयनराजांचा जो सगळा मतदारसंघ आहे इथं सगळे भाजपच्या आणि महायुतीच्या विचाराचे सगळे आमदार थोड्या बहुत नाही मोठ्या फरकाने निवडून आलेत म्हणजे असं काटावर पण कोणी आलेलं नाही सगळे मोठ्या फरकाने मो निवडून आले त्यामुळे नक्कीच ही महाराजांच्या नेतृत्वाखालची जिल्ह्याची एक नवीन सुरुवात आहे आणि मला वाटतं या निमित्तानं आमची सर्वांची जबाबदारी जिल्ह्याच्या दृष्टीनं वाढलेली आहे आपला जिल्हा सातारा जिल्हा हा म्हणजे ऐतिहासिक जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष अनेक पक्ष इथं राज्य करू केले अनेक नेतृत्व इथं मोठी नेतृत्व होऊन गेली पण आता खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला न्याय देण्याची वेळ आली आणि नक्कीच उदयनराजेंच्या माध्यमातनं केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल सर्वांना बरोबर घेऊन सर्व जे आता महायुतीचे आमदार जिल्ह्यातले निवडून आलेत या सर्वांना बरोबर घेऊन उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली मी वाटचाल ही जिल्ह्याची होईल राज्यामध्ये सुद्धा म्हणजे नक्कीच मला मनापासून आनंद आहे की महायुतीची सत्ता ही आली आहे आणि दुसरं म्हणजे भारतीय जनता पार्टी हे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये आज म्हणजे नावारूपाला आलं आहे किंवा निर्माण झालेलं आहे इलेक्शनमधनं त्यामुळं नक्कीच देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली पुढचे पाच वर्ष महाराष्ट्र प्रगतीपथावर अतिशय चांगल्या गतीनं जाईल याची मला खात्री आहे लोकउपयोगी समाज उपयोगी आणि मतदारसंघासाठी प्रत्येकाच्या ज्या गरजेच्या योजना आहेत त्या देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून राबू आता आ, मी मगाशी म्हटलं जसं आज मला एवढं मताधिक्य जे मिळाले याची नक्कीच मला जाणीव आहे आणि नक्कीच माझी जबाबदारी माझ्या मतदारसंघाप्रती मग जावळी असेल सातारा असेल आणि माझं सातारा शहर असेल प्रती जास्त वाढली आहे लोकांच्या अपेक्षा माझ्याकडनं जास्त आहेत हे नक्कीच मी त्याची जाणीव मला आहे आणि नक्की त्या माध्यमातून या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुढं पाच वर्ष देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू सातारचा पहिलं तर एम आय डी सी वाढवण्याचा विषय असेल जावळी तालुक्यातला बोंडारवाडीचा विषय असेल आणि सातारा शहरातील नगरपालिकेच्या माध्यमातून शहरवासियांना गरजेच्या असणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत या चांगल्या पद्धतीनं आम्हाला कशा देता येतील हा प्रयत्न आम्ही नक्की करू पण मगाशी मी जे म्हटले की ही नवीन सुरुवात भारतीय जनता पार्टीच्या आणि खासदार उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याची आहे आणि ही शंभर टक्के उदयनराजेंच्या स्वभावाप्रमाणं म्हणजे दमदार वाटचाल असणार आणि ज्याला आपण ॲग्रेसिव्ह म्हणतो अशी वाटचाल आमची असणार कारण आता मागं वळून बघायला वेळ नाही आहे लोकांच्या अपेक्षा आहेत त्यामुळे आता माग वळून बघायला वेळ नाही त्यामुळं पुढंच जायचं आहे जिल्हा आपला पुढं न्यायचे नुसतं एक मतदारसंघ नाही तर संपूर्ण जिल्हा महाराजांच्या नेतृत्वाखाली पुढं न्यायचं आहे बाबा राज्यात आलेला निकाल हा निकालच आम्हाला मान्य नाही अशा पद्धतीचं महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते संदर्भात सुप्रीम कोर्टात जाणार आहे आता सहाजता त्यांची पत्रकार परिषद आहे नाही आता हे कसं आहे तर निवडणुका झाली की हे ठरलेलं असतं ज्यावेळेला कर्नाटक गेलं त्यावेळेला तो निकाल विरोधकांना मान्य होता ज्यावेळेला आता मधी काश्मीर ज्या वेळेला तिथं तो निकाल मान्य होता ज्यावेळेला पंजाब गेलं म्हणजे भाजपचा पराभव तिथं आला तो मान्य होता लोकसभेचे निकाल मान्य होते मग आता राज्यातला निकाल का मान्य नाही तुमचं तेलंगणा आलं ते, ते मान्य होतं हे हे आता शेवटी कसं आता तोंड लपवायचे का काय आहेत काय तर बोलायचं आणि स्वतःचं जे पराभव झालाय हा लपवायचा कसं तर आम्हाला निकाल मान्य नाही आणि कोर्टात जाऊन शेवटी कोर्ट पण शेवटी कायदेशीर का बाजू बघूनच गेले शेवटी त्यांना मार्ग मोकळे त्यांनी ते अवलंबवा आता आम्ही काय आता बोलायचं बाबा तुम्ही नेहमी म्हणायचं लाडक्या बहिणीच आम्हाला मंत्रिमंडळ खरंच आहे लाडक्या बहिणींनीच आम्हाला आणि सगळ्यांना ताकदीनं सगळ्या भावांना मुंबईला पाठवलंय सरकार लाडक्या बहिणींनी स्थापन केले आणि आम्ही आता पाच वर्ष जे काम करू ते आमच्या प्राधान्य क्रमांकावर आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच असणार आहेत एक नंबरला आणि त्यांना केंद्रबिंदू मानूनच आम्ही काम करू बाबा लीडची खूप चर्चा आहे महाराष्ट्रात तुमच्या कारण मोठा जे आहे खरं म्हणजे मी आपल्याला सांगतो मी अनेक वेळेला मी म्हटलं की माझ्या कामाची पोचपावती मला मिळणार एवढं मला माहीत होतं मी काय लीडच्या ह्याच्यामध्ये मी कधी कॅल्क्युलेशनमध्ये पडलो नव्हतो पूर्वी पण मी कधी पण आता असं म्हणावं लागेल की सातारा जावळीतील मतदारांनी पोचपावतीपेक्षा पावती पुस्तकच हातात देऊन टाकले की बा सगळंच तुम्हाला घेऊन टाका <laughs> त्यामुळं एक आहे कामाचं पा ह्या पाच वर्ष त्याच्या आधीचं काम मतदारसंघात दिलेला वेळ आणि लोकांचा या माध्यमातून मिळवलेला विश्वास होता त्याच्यामुळं हे यश मला मिळाले पण हे यश जे आहे हे जे काय आहे ते मी नम्र पण हे करतो मी काय त्याचं असं काय हे करणार नाही की बऱ्याच वेळेला यश आले की आपोआप त्याच्याबरोबर येतं पण तसं नाही मी माझ्या मतदार बंधू भगिनींचं दोन्ही तालुके सातारा जावळी शहर सगळ्यांचा आभार मानतो आणि पुढचे पाच वर्ष माझ्या मतदारसंघासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न मी नक्की करीन एवढंच सांगतो